अस्सलाम वालेकुम, welcome झालं माझ्या नवीन आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचा सगळ्यांचा. उम्मीद करता तुम्ही सगळे बेस अशीव. मी पण अल्हम्दुलिल्लाह बेस हाव आणि तुम्ही पण अल्हम्दुलिल्लाह बेस अशीव. आज आयतवार, आयतवारचं आज गाडी लोड करू. काल तुम्ही बघला शिव माल पुरं शॉर्टिंग करताना. आज इन्शाअल्लाह गाडी आपली लोड होईल, माल घेऊ जाऊ. कोणाजवळ मी माल देतात आपण तुम्हा व्हिडिओमध्ये दिसेल, ते लास्टपर्यंत व्हिडिओच्या राहावा. टेम्पो बनायलो आपलो, या गाडीमध्ये आपलं माल शॉर्टिंग होईल. बघाय गाडी वरता, ठीक आहे. हा बघा अवजार, खुर्ची तोडूया आता, जे खुर्ची तोडूया. बिस्मिल्लाह. टेम्पोमध्ये लोड करूया आणि बेगूनच मिळूया. गाडी लोड झाल्यानंतर मिळूया तुमची. लोड झालं गाडीचं, लोड झालं वरती आता मी जाऊ. आता तुम्हाला खालती दाखवता अशी झालं. ठीक आहे, खालती उतरून तुम्हाला दाखवता. गाड़ी भर के हो गई, ये देखो गाड़ी अपनी भर के हो गई. अभी जाएंगे डायरेक्ट उधर, जहाँ माल लेके जाता हूँ वहाँ पे डायरेक्ट आपको मिलूँगा. ये गाडी डायरेक्ट आता ढलान पण चढू जात आहे. त्या मावऱ्यावाली बसतात, त्यांना पहिले थोडा मागे मागे करूचा पडेल, त्याच्या बाद मग आरती गाडी वरती करूची पडेल. खूप रिक्स आहे, बघूया. दुआ करा इन्शाल्लाह आफियतने पोचवले. चाचा आहे चाचा. आणि आपलं इब्राहिम भाई, ह्यो पण भावच लागते माझं. याचा ह्याची गाडीत भरलेली आपण. ठीक आहे इब्राहिम, काय बोलशील?
काय बोलू?
चाललेलं. तो इम्रान आहे,
चायनीज वाले इम्रान.
चायनीजवाला इम्रान. आणि भाजीवाली आहे. आपल्याला वरती चढूचा आता ढलान, ढलान चढूचे वरती. यो टनल आहे आपलो,
हॅलो, मी आता इकडे भाडा मारतोय हो.
टनल आहे Sakhartar ब्रिजच्या खालती टनल आहे, टनल
का कल्दुमेचा आज घरी आहे ना?
टनल आहे यो.
हा, येणार आहे घेऊन दुपारी. हा, येतो घेऊन येतो.
हो मान
हा.
अल्हम्दुलिल्लाह ढलान चढलेलो, आता चाललेलो ऑन the way. जिकडे माल नेवचो आहे थंय नेवचा आहे.
ती आता कासरवली गाव येईल. आपलं कासरवली गाव, Sakhartar कासरवली गाव आहे. हा कासरवलीचं मंदिर आहे. कासरवलीतला कोण माणूस बघत असेल माझे व्लॉग्स ते कमेंट करून सांगा. ढलान मोप डेंजर असते, काही शूट झाला नाही, पण ॲक्च्युली आमची साखरतरची ढलान आहे ना मोप फेमस आहे. तर आपला खंडाला घाट आहे, मग आपला रत्नागिरी येताना घाट आहे ना, तशी घाट आहे आपली रत्नागिरी साखरतरची. साखरतरची सडकी जुनी कुणी चढवला ना तो एकदम पक्को ड्रायव्हर, आणि त्याच्यात फेल गेलो ना ते समजू तो हलको मुलको ड्रायव्हर आहे. पण आपले गावाचे सगळे जितके पण गाड्या चालवतात अल्हम्दुलिल्लाह ते अल्हम्दुलिल्लाह एकदम बेस्ट चढवतात, याच्यावर भरोसा करू शकतो आपण. बाकी घर दुसरा कोण गावाचा बाहेर आला की खालास ते अटकले. चला मग जाऊ पुढे डायरेक्ट, आता मिळूया आपण जय माल देतात आहे मिळूया. जय माल नेऊचा आहे. ही बघ आपली गाडी पोचली, गाडी खाली करूया आणि मिळूया. काय मस्त व्ह्यू आहे, एक नंबर. ये पूरा भंगार है जिसको अपन देते हैं, पत्रा, लोखंड, फ्रीज वगैरह सगळं घेतात. ही आपली गाडी आली, आपली गाडी आली. थोडे आता कासरवलीत आलेलो, एकान बोलला नव्हता आता, पण आहे ना घरात, आता ती गावात आपल्याला मिळेल, तिशी बात करू. मग ती बोलली ते मग येऊ ते सुरेश नाव आहे.
हॅलो, अरे कुठे आहे?
चला बाय, काय आणला काय?
सलाम. अरे बाबा, हे खेकडा आहे, खेकडा.
कुर्लो आणलो, कुर्लो दाखवा.
कुल्लो कुल्लो बाबा, छोटो आहे पण.
इथे इथे ठेवा, इथे ठेवा असं.
ठेव काय? हा, अच्छा अच्छा, चलो लय बाय लय लय भारी बाबा.
लय भारी. हे नर आहे का मादी आहे?
हे नर आहे, मादी आहे, मादी.
मादी आहे. दाखव मादी कशी बोलतात किनार.
हो, मादी ह्याच्यावर नाव लागतात. हे बघ, हा, याने लागला याला असं जिथं बघत असलं ना की असं करतो करतो की समजते लगेच.
अच्छा, हे नाही लागतात. हां, अच्छा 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 अच्छा.
आणि याच्यात मोठा आहे, याची किंमत लय आहे हा. मला बांधताना बिनताना लय सांभाळावं लागते हा माणसाला.
हां
जरा चालला ना की ते हाताची बोटी बिटी आहे ना, म्हणजे हाताची बाहेर काढणार.
चला, thank you. हा हां चला. हा समजलं समजलं.
समजलं काय? ओळख ठेवा आमची हा कुर्ल्यावाल्यांची.
हां, साखर तरशी धरलाय कुर्ला.
साखर तर साखर तर.
नाही बनत. सलाम वालेकुम शफीभाई.
वालेकुम सलाम.
हे आमचे शफीभाई आहेत, हे आमच्या फुप्पीचे पोरगे आहेत, सेम उमर आहेत आपले. आणि हे आपले शिवसेनाचे Sakhartar ह्या गावाचे शाखा प्रमुख पण आहेत आणि समाजसेवक पण आहेत हे. ठीक आहे. काय आणखी शफीभाई,
बाकी ठीक आहे, अल्हम्दुलिल्लाह, एकदम फर्स्ट क्लास.
काय आहे गावाची काय स्कीम वगैरे, काय हालचाल वगैरे, काय चाललं आहे?
आहेत आता सगळ्यांची स्कीम आलेली आहे, सगळ्यांची फॉर्म वगैरे आम्ही भरतो.
हम्म.
वयोश्री स्कीम आहे, कामगार स्कीम आहे.
हम्म. हां.
काही सगळे माणसं येतात, मग त्यांची कामं करतो, समाजसेवा करतो.
हां, बस अलम.
समाजसेवा हीच मोठी सेवा आहे.
बेशक बेशक. आणि हे शफीबा आमच्या हॉस्पिटलाइजमध्ये पण कोण असला हॉस्पिटलाइज वगैरे ॲक्सिडेंट वगैरे झाले ते सगळ्यात पहिले येतात. ह्यो चेहरो बघून ठेवा, क्रिकेटर स्टार ऑफ Sakhartar जो जानो मानो चेहरो आहे आमचो शफीक. ठीक आहे. ते टीम Sakhartarचे जे रत्नागिरीचे व्हिडिओ बघत असतील ते ह्यांचो चेहरोच बघून वळखला असतील ह्यो कोण आहे, शफीक होडेकर, Sakhartarचा स्टार. चला thank you हा शफीभाई.
ओके.
आता आलो मी, तुम्ही थोडा काम होता अर्जंट होतं व त्यामुळे मी निघाल आलो. माल सोडो, त्याच्या बाद थोडा एक माणूस मिळलो, बातचीत राहिली आपली. त्याच्या बाद मग एमर्जन्सी होतं थोडा मोठा निघून आलो निघून आलो रत्नागिरीमध्ये. आता रत्नागिरीमध्ये आलो होतो बघा, पाऊस पण तुम्हाला दाखवता, दुनियाचा पाऊस आहे. पाऊस बघा. या गॅलरीत बसलो वारो खाऊसाठी. पाऊस पण मस्त, क्लायमेट थंडा झाला एकदम. दोन दिवसाची मग गरम पण होत होता आणि कसं निंबर पण पडला होता, त्यामुळे कसं जास्तीच गरम होत होता. आज बघा वातावरण थोडं चेंज झालं आहे. तुफान दिला होता, लाचो बलावा सगळे यामा वगैरे सगळं चालू पण होणार होते, पण वातावरण एकदम सडनली चेंज झालं होता. मला वाटतं आता दोन तीन दिवस पाऊसच असेल. तर बघू, तर पण आपला स्क्रॅपचा थांबणार नाही इन्शाल्लाह. तुम्हाला बघूलाच मिळेल व्हिडिओमध्ये स्क्रॅप काय घेता, माल कसं शॉर्टिंग करता, आता तुम्हाला दिसणारच ब्लॉगमध्ये. ते मग आजचो ब्लॉग तुम्हाला कसो लागलो तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तवसर तब्येत सांभाळा. मिळूया आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये बेगूनच इन्शाअल्लाह. दुआमध्ये याद ठेवा. अस्सलाम वालेकुम.